याच ठिकाणी औरंगजेबाच्या दरबारात शंभूराजे आणि कवी कलशांना हजर केले गेले होते. समोर दिसणाऱ्या दगडी चबुतऱ्यावर औरंगजेबाचे शाही सिंहासन त्यावेळी उभारण्यात आले होते. याच ठिकाणी दरबारात शंभूराजे आणि कवी कलशांना औरंगजेबाच्या समोर पहिल्यांदा हजर करण्यात आले. इथेच शंभूराजे पकडले गेले. या आनंदात औरंगजेब शौर्यस्तंभाच्या मागे असणाऱ्या फलकावर ते काव्य लिहिण्यात आले आहे. दरबाराच्या मागच्या बाजूस असलेली ही इमारत म्हणजे दिवाणे खास. इथे बांधकाम करताना आता दगडाऐवजी विटांचा वापर केल्याचे दिसून येईल. त्यामुळे नंतरच्या काळात इंग्रजांनी व्यापारी हेतूने इथे बांधकाम केले असल्याचा अंदाज.